नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कालभैरव जयंती म्हणजे 12 नोव्हेंबर येत्या बुधवारी आहे. तर बघा, कालभैरव देवता हे आपल्या आयुष्यातील दुःख, अडचणी, संकट काढून टाकण्यासाठी हे महत्त्वाचे सगळ्यात देवता आहेत. बघा, तुम्ही घ्या किंवा मी असो, कोणी असलं तरी कोणी धुतल्या तांदळाचा असत नाही. कोणी कोणाच्याही हातून नकळतपणे चुका, पापही होतच असतात. त्यामुळे आपण कालभैरव जयंती साजरी केली, काही सेवा केला, कालभैरवनाथाच्या मंदिरात जाऊन नैवेद्य अर्पण केला तर आपल्याकडून झालेल्या कळत नकळत चुका, पापं ते नष्ट होतात आणि जेव्हा ते नष्ट होतात तेव्हाच आपल्या आयुष्यामध्ये सुख येत असतं. आपण काय करतो, देवाला सांगतो की हे देवा मला हे दे, ते दे, परंतु आपण ज्या काही चुका केलेल्या असतात त्याचे भोग आपल्याला भोगावे लागतात, म्हणून आपल्या आयुष्यात दुःख येत असतात. ते पण तितकंच सत्य आहे. तर त्यामुळे हे सत्य स्वीकारून आपण आपल्या पापांचं, चुकांचं प्रायश्चित्त केलं पाहिजे. तर कालभैरव जयंती हा दिवस तुम्ही कसा साजरा करू शकता किंवा आपल्याला तो कसा साजरा करायचा आहे, त्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायचे, कोणत्या एका महत्त्वाच्या स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्यामुळे घरामध्ये कटकटी, भांडणं होत नाहीत. आणि कालभैरव नाथांचं मंदिर जर तुमच्याजवळ असेल तर काय करायचं याबद्दलची सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, आपले सर्व त्रास, दुःख, नकारात्मक शक्ती, भूतबाधा, करणीबाधा हे सगळं नाहीसं करण्यासाठी तुम्हाला कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवनाथांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये सतत कलह होत असतील, दुःख येत असेल, आजारपण येत असेल, त्रास होत असतील, कधीकधी आपण म्हणतो माझ्या घराला कोणाची नजर लागली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर हे सगळं नाहीसं करण्यासाठी तुम्हाला कालभैरव जयंतीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. आणि कालभैरव देवता हे वाईटांना कठोरातली कठोर शिक्षा देत असतात आणि त्यामुळे आपण जर हा दिवस साजरा केला तर 100% आपल्याला त्याचा लाभ होणारच आहे. बघा, या दिवशी आपल्याला कालभैरव अष्टक जे आहे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे त्याचं आवर्जून पठण करायचं आहे. आणि कालभैरव स्तोत्र जे आहे ना ते खूप पॉवरफुल आहे की बघा, कोणाकडे पैसे अडकले असतील ते मिळवण्यासाठी किंवा घरामध्ये एखाद्या मुलींना बघा 10पैकी 9 मुलींना अगदी हट्टी तापट असतात, मोबाईल पाहिजे, गाडी पाहिजे, लॅपटॉप पाहिजे, किंवा मग अतिशय काही काही मुली तर विक्षिप्त वागत असतात. मुलं असो किंवा मुली असो किंवा घरातील माणसं असतील, तर बघा असं जर तुमच्या घरामध्ये कोणी असेल तर चुकूनसुद्धा तुम्ही कालभैरव जयंतीचा जो दिवस आहे तो विसरू नका. जे लोक अशी विचित्र वागतात ना, तर त्यांना कालभैरव जे आहेत ते सरळ करतात. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि बघा, जे लोक असतात काही असे की जे नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट बोलत असतात, त्यांच्या डोक्यांमध्ये वाईट विचार असतात. आपल्या घरात देखील असे काही वाईट लोक असतात, त्यांना कोणाचं चांगलं बघवत नाही, कोणाचं चांगलं न वागणारे, नेहमी वाईट कृत्य करणारे अशी लोकं आहेत. हा त्यांच्यासाठी चांगला चान्स आहे. घरातल्यांनी त्यांच्यासाठी सेवा करा आणि ते जर ऐकत असतील तर त्यांच्याकडूनही तीही सेवा करून घेऊ शकता. बघा, जे कालभैरवनाथ आहेत ते असं म्हटलं जातं त्यांच्याबद्दल की वाईट कर्माचे जे हिशोब असतात ते ते ठेवत असतात आणि वेळोवेळी ते त्याला त्यांची अद्दल घडवत असतात. आता बघा, वाईट कृत्य करणाऱ्यांना, अनैतिक कृत्य करणाऱ्यांना ते शिक्षा देतातच. म्हणून तुमच्या मनामध्ये कसली भीती असेल, आपल्याकडून काही चूक झाली असेल, पाप झालं असेल, तर तुम्ही स्वतः त्यांना शरण जा आणि कालभैरव जयंतीच्या दिवशी तुमच्या पापांचं प्रायश्चित्त करा. तर कसा हा दिवस साजरा करायचा, तर सगळ्यात पहिलं बघा मी तुम्हाला सांगते, कोणत्याही शुभ दिवशी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही 9-10 वाजता उठू नका, अगदी 6-7 वाजेपर्यंत उठलात तरी चालेल. आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. घराचा मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ चांगला व्यवस्थित करायचा, घर स्वच्छ करायचं, देवांची विधिवत पूजा करायची. आणि त्यानंतर आपल्याकडे बघा कालभैरवांचा फोटो किंवा मूर्ती आपल्याकडे कधीच देवाऱ्यात नसते, परंतु बघा शिव आणि कालभैरवनाथ हे एकच आहे. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये महादेवांची जी पिंड असते किंवा प्रत्येकाच्या असतेच. बघा, देवघरामध्ये जे महत्त्वाचे देव मानले जातात त्यांच्यामध्ये शिवपिंड ही असते. तर बघा, ही महादेवांची पिंडीचा तुम्ही अभिषेक करा, पाण्याने दुधाने करा किंवा त्याच्यावरती बेलपत्र अर्पण करा. आणि त्यानंतर तुम्हाला कालभैरव जयंतीच्या दिवशी छोटीशी माहिती जी तुम्हाला सांगत आहे. बघा, या दिवशी दुपारी 12 वाजता भगवान कालभैरव यांचा जन्म झाला. त्यामुळे या दिवशी दुपारी 4 वाजल्यानंतर कालभैरवनाथ जे आहेत त्यांची आपल्याला सेवा करायची आहे, त्यांचा मान सन्मान करायचा आहे. तुमच्या जवळपास कुठे कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर तिथे नक्की जा. कधी जात नसाल तर या दिवशी आवर्जून तुम्ही कालभैरवांच्या मंदिरामध्ये जावा.
किंवा मग भगवान शिवांचं, महादेवांचं मंदिर तुमच्या जवळपास असेल तर तिथे असेल तर, किंवा मग घरच्या घरी तुम्ही हे उपाय करू शकता. तर आपल्याला कालभैरवनाथांना नारळ, खडीसाखर अर्पण करायचे आहे. मंदिरात तुम्ही अर्पण कराल तर तिथेच ठेवा, घरी अर्पण करत असाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी अर्पण केल्यानंतर जी खडीसाखर आणि आहे नारळ ते फोडून जे त्याचा प्रसाद म्हणून खाऊ शकता. त्यानंतर यासोबतच तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. या दिवशी कोणत्या नैवेद्याला महत्त्व आहे बघा, वांग्याची भाजी भरीत करा, भाजी करा, त्यानंतर बाजरीची भाकरी, कांदा आणि लिंबाची फोड असा हा नैवेद्य अगदी साधासुद्धा आहे. कांदा, लिंबाची फोड, वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकरी. तुमच्या जवळ इथं कुठे जवळपास काळभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही द्या, किंवा जवळपास महादेवांचं मंदिर असेल तर तिथे दिला तरी साधासुद्धा नैवेद्य आहे तो तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. आणि 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. बघा, खूप अगदी मनापासून सांगते, एक वेळ, 2 वेळ, 3 वेळ चालेल का? तर नाही. तर प्लीज एक दिवस आपण ही सेवा करणार आहोत. ते कालभैरव अष्टक आहे ते म्हणायला थोडंसं अवघड आहे, पर रोज म्हणतात त्यांना पटकन होतं 2 मिनटात, पण आपण वर्षातून एकदा बोलतात तर त्याच्यामुळे हे जे आहे ते आपल्याला 11 वेळा बोलायचं आहे. तुम्ही हे कालभैरव अष्टक 11 वेळा बोलाल तर जास्तीत जास्त सेवेला तुम्हाला 10 ते 15 मिनटं लागतील. तुम्हाला बघा बोलता येत नाही तर बऱ्यापैकी मोठे शब्द आहेत त्याच्यात, आणि तुम्ही जर तुम्हाला येत नसेल बोलायला तर तुम्ही ते यूट्यूबला लावून द्या आणि हात जोडून देवासमोर बसा, तेही चालेल. आणि तुम्ही जरी आसन घेऊन तिथे बसून म्हटलं देवासमोर तरी चालेल. तर अशी ही तुम्हाला सेवा करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कालभैरवनाथांना या दिवशी संध्याकाळी जिलेबी, उडीद डाळ, नारळ आणि हे जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि प्रसाद म्हणून तुम्ही ते इतरांनाही वाटू शकता. जिलेबी अर्पण करून, नारळ, खडीसाखर अर्पण करून मनोमन आपण कालभैरवनाथांकडे आपल्या सगळ्या चुकांची क्षमा मागायची आहे. न कळतपणे आपल्या हातून ज्या काही मोठ्या छोट्या चुका झाल्या असतील त्याची माफी मागा. बघा, माणूस आहे, त्याच्याकडून चुक्या हा होतातच, तर तुम्ही नाक घासून कालभैरवनाथांकडे माफी मागा आणि माझ्याकडून काही चूक झालं असेल तर मला त्याबद्दल क्षमा असावी असं बोला. आणि त्यामुळे आपले जे दुःख अकट संकट आहे ते आपण भोगत असतो, तर त्याबद्दल क्षमा मागा.
जर तुमच्याकडे काळभैरवांचं जवळपास मंदिर नसेल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जा किंवा मग घरीच तुम्ही शिवपिंडीजवळ नैवेद्य अर्पण केला तरी चालेल. तो नैवेद्य तुम्ही नंतर खाऊ शकता. घरातील सगळ्या कटकटी, बाधा, करणी जे काही झालं असेल ते शीघ्र दूर होतात. खूप प्रभावी हा उपाय आहे. नवरा बायकोची भांडणं, कटकटी, नोकरीमध्ये काही समस्या, मूलबाळ न होणं, बघा या वेळेमध्ये ज्या काही समस्या असतात, बघा नेहमी नेहमीच काय हे सांगतात असं प्रत्येकाला वाटतं, पण प्रत्येकाच्या संसारात याच अडचणी असतात, प्रत्येकाच्या जीवनात याच अडचणी असतात. नोकरी, भांडणं, इतर काही कर्जाच्या समस्या असतात. तर त्यामुळे कर्ज आपण घेतलं आहे, आपल्यालाच फेडायचं आहे, आपल्या स्वभावामुळेच एकमेकांमध्ये भांडणं होतात. पण या सेवा जर केल्या तर कुठेतरी यामुळे भांडणं जी आहेत ती दूर होतात. आणि बघा, कष्टाला आपल्या नशिबाची साथ देखील असणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून ही कालभैरव जयंती आपल्याला साजरी करायची आहे. म्हणून ही जी सेवा करणार आहोत आपण, त्यामुळे आपल्याला जे काही दोष लागलेले असतील तर ते दूर होतात. आणि कोणी चुकीच्या मार्गावरती आपण चालत असो तर त्यांना ठिकाणावरती आणण्यासाठी कालभैरव देवता जे आहे ते मदत करत असतात, त्यांचं काम करत असतात. बघा, जो माणूस वाईट कृत्य करत असतील तर तो चांगल्या मार्गावरती नक्कीच लागतो. घरामध्ये काही अशी लोकं असतील की ते ऐकत नाहीत किंवा म्हणजे अजिबात कोणाबद्दलच चांगला विचार करत नाहीत, तर तुम्ही कालभैरव महाराजांना प्रार्थना करा की माझ्या घरातील अशी अशी व्यक्ती आहे तर तिच्याबद्दल मी ही सेवा करते आणि त्यांना व्यवस्थित ठिकाणावरती आणा, असं करून सेवा केली तरी चालेल. बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा नैवेद्य अर्पण करा आणि न विसरता 11 वेळा कालभैरव अष्टक तुम्ही म्हणायचंच आहे. नाही म्हणता आलं तर तुम्ही प्लीज यूट्यूबला तरी लावून द्या. आणि बघा, 2 मिनिटाचे अगदी कालभैरव अष्टकांचे जे स्तोत्र आहे त्याचं व्हिडिओसुद्धा आहेत. बघा, हा दिवस जो आहे तो सेवा करण्यासाठी अजिबात चुकवू नका आणि झालेल्या चुकांबद्दल नतमस्तक होऊन माफी मागा, नाक घासा. आणि बघा, चुकी तर प्रत्येकाच्या हातून होते, पण झालेली चुकी मान्य करून नतमस्तक होणे हा खूप सगळ्यात मोठा पार्ट आहे. आणि बघा, त्यामुळे आपण जी काही चुकी करतो तर ती सगळेजण माफ करतच असतात. तर बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्ही सेवा कराल अशी मी अपेक्षा करते. तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालभैरव जयंतीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.